चविष्ट, आंबट गोड आणि झटपट बनणारी kairichi chutney. नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत kairichi chutney. यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. येथे मी घेतला आहे ओला नारळ, लसूण, हिरवी मिरची, मीठ, फोडणीसाठी जिरे आणि मोहरी, साखर, एक स्वच्छ धुवून घेतलेली कैरी. कैरी धुवून त्याची साल काढून मी किसून घेतलेली आहे. कैरीचं आणि ओल्या नारळाचं जे प्रमाण आहे ते आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे. जेवढा नारळ तेवढीच कैरी. चटणी तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आवडीनुसार हिरवी मिरची, साखर. साखरेचं प्रमाण कमी किंवा अधिक होऊ शकतो. कैरी जर जास्त आंबट असेल तर साखरेचं प्रमाण आपण वाढवायचं आहे. यानंतर किसलेला ओला नारळ आणि किसलेली कैरी यात मी घालणार आहे. चटणी बारीक दळतानाच मी इथे मीठ घातलेलं आहे चवीनुसार. चटणी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊयात. चटणी आपली तयार आहे. याला आता आपण जिरे आणि मोहरीची फोडणी देणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.